गेली चौतीस वर्ष एक गाव एक गणपती बरोबर लेक वाचवा, व्यसनमुक्ती, हुंडाबळी, वृक्षारोपण मोहीम राधानगरी तालुक्यातील ढेंगेवाडीतील गणेश तरुण मंडळ राबवत आहे. इतकंच नाही तर डॉल्बी आणि फटाके मुक्त गणेश उत्सव साजरा केला जातो. मंडळाच्या पुढाकारानं गावात गेली पंचवीस वर्ष कोणतीही निवडणूक झालेली नाही. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित लोकमान्य टिळक गणेश उत्सव स्पर्धेत तालुका पातळीवर एक वेळा तर राज्यस्तरीय स्पर्धेत जिल्ह्यात सलग दोन वर्ष प्रथम येण्याचा बहुमान मंडळानं पटकावलाय. राधानगरी तालुक्यातील ढेंगेवाडी इथल्या गणेश तरुण मंडळानं गेल्या चौतीस वर्षांपासून एक गाव एक गणपती परंपरा जोपासली आहे. गणपती आगमन अगदी पारंपरिक पद्धतीनं भजन, कीर्तन, लेझिम आणि महिलांचे खेळ अशा पारंपरिक वाद्यात आगमन आणि विसर्जन केलं जातं. संपूर्ण गावाचे या सोहळ्यात सहभागी होतं. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असताना लेक वाचवा अभियान हे मंडळ राबवतं. त्यासाठी गावात जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीच्या नावावर दोन हजार सोळा पासून सुकन्या ठेव ठेवली जाते. असा आगळा वेगळा आणि विधायक उपक्रम राबवून मंडळानं महिला सबलीकरणाला खऱ्या अर्थानं चालना दिली आहे. डॉल्बी मुक्त, फटाके मुक्त गणेशोत्सव साजरा केला जातो. मंडळाच्या पुढाकारानं गावात गेली पंचवीस वर्ष कोणतीही निवडणूक झाली नाही. उत्सव काळात शेतीविषयक व्याख्यानं ठेवली जातात आणि शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन केलं जातं. गणेश मंडपात मंडळानं लेक वाचवा अभियान, पर्यावरण संवर्धन, स्वच्छ भारत अभियान, व्यसनमुक्ती फलक, डॉल्बी मुक्त गणेशोत्सव, पाणी वाचवा, अंधश्रद्धा निर्मूलन, हुंडाबळी यासह प्रबोधनात्मक लावलेले फलक वाचून तरुणांमध्ये सकारात्मक बदल झाला असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. गावातील पर्यावरणपूरक गणेश उत्सवाला दिलीप आदमापुरे, रमेश आदमापुरे, साताप्पा आदमापुरे, संभाजी ढेंगे, बाबुराव बाईत यांनी सुरुवात केली. हा उपक्रम तरुणाई पुढं नेतीये. तालुक्यातील इतर मंडळांनीही ढेंगेवाडीतील गणेश मंडळाचा आदर्श घेण्यासारखा आहे.